नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं माझं हे सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे आणि खूप मिस करत होते मी हे माझं रुटीन. आपलं कसं असतं ना की रोज रोज तेच काम करून करून पण कंटाळा येतो आणि न त्या कामापासून आपण जास्त दिवस दूर गेलो तरी आपल्याला तेच काम करायला म्हणजे तेच काम करण्यासाठी आपण त्या कामाला मिस करतो, त्या घरातल्या गोष्टींना, त्या वस्तूंना, त्या आपल्या घराला सगळ्यांना खूप मिस करतो. आणि कधी जाऊन आपल्या आपल्या घरामध्ये आपण आपलं रुटीन कंटिन्यू करेल असं मला तरी वाटतं. तुम्हाला वाटतं का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि विशेष करून स्वामींना खूप मिस करत होते. स्वामींचं जे रुटीन असतं माझं दररोजचं तर असतंच असतं, पण गुरुवारी थोडं विशेष असतं. तसं तर स्वामी सदैव आपल्यासोबत असतात आणि पण जे आपलं रुटीन असतं, जे स्वामींची सेवा असते ती घरात अस असतानाच आपण व्यवस्थित करू शकतो. त्याच्यामुळे मग मला हे म्हणजे मी कधी जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करेल असं मला होत होतं. आणि एकदाची मी आले आणि एक त्या रुटीन मी जेव्हा सगळं केलं व्यवस्थित तेव्हा मला कुठेतरी घरात आल्यासारखं वाटलं आणि छान वाटलं. आणि स्वामींची सेवा करून तर छान वाटतंच वाटतं. तर कालचा बुधवारचा व्हिडिओ पाहिला आणि आज गुरुवार आहे. तर आज गुरुवारी सकाळी लवकर उठून वगैरे सगळं मी आवरून घेतलेलं आहे. आणि सकाळचं सकाळचं पारूस वगैरे काढणं किंवा सडा रांगोळी हे ते गुरुवार असल्यामुळं उंबराले पण, आणि त्याच्यानंतर देवपूजा करत आहे. तर सगळं सगळं स्वच्छ वगैरे करून घेतलेलं आहे व्यवस्थित. ह्यांनी ह्यांनी कधीतरी अधूनमधून एकदा दोनदा देवपूजा केलेली होती, पण तरीसुद्धा धूळ इतकी येते ना सगळीकडे घरामध्ये की सगळं स्वच्छ वगैरे करून घेतलं अगोदर आणि मग देवपूजा करायला घेतली. तर देवपूजा करताना मला तर अशी उभं राहूनच देवपूजा करावी लागते. काय माहिती स्वामी आता कधी मला छान असं मंदिर स्वामींच्या कृपेने माझं होईल, काय माहिती स्वामींनाच माहिती आता ते कधी होईल आणि काय. तरी पण मी अशी उभी राहून देवपूजा करत असते. स पहिल्यांदा सगळं स्वच्छ करून घेते, खालचं वगैरे सगळं काढून बाजूला, आणि त्याच्यानंतर मग जे काही फोटो वगैरे आहेत ते पुसून पुसून सगळे जागच्या जागेवर ठेवून घेते. त्याच्यानंतर ज्या मूर्ती आहेत त्या अशा पद्धतीने पहिल्यांदा एका मी साईडला काढून घेतलेल्या असतात आणि मग त्या एक एक मूर्ती करून मी देवांना आंघोळ घालत असते. एक एक असं एकत्र एका ताटात घेऊन सगळं त्याच्यावरती पाणी ओतत नाही, तर एका देवाला असं स्वच्छ चोळून हाताने आंघोळ घालते वरतून पाणी ओतून, आणि त्याच्यानंतर ते एक एक देव एका साईडला ठेवते एका कपड्यावरती. आणि मग त्याच्यानंतर तिथलं सगळं खालचं स्वच्छ वगैरे करून मग परत एक एक मूर्ती त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून देते. तर अशा पद्धतीची दे देवपूजा असते. आणि आणि देवपूजा करताना ओम गं गणपतये नमः किंवा श्री स्वामी समर्थ, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही, ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही हे मंत्रजाप चालू असतात माझे. तर अशा पद्धतीने मी हे देवपूजा करत असते. आणि इथे माझी ही देवपूजा झालीसुद्धा आहे. तर आज फुलं वगैरे काही नव्हते, आरती वगैरे झाली, पूजा करून सगळं. आणि दूध दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवला आहे स्वामींना. आजचा हा छोटासाच व्हिडिओ होता, कारण आज ना तब्येत थोडी ठीक नव्हती, त्यामुळे जास्त काही रुटीन शूट केलेलं नव्हतं. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील किंवा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. एका लाईकमुळे किंवा एका सबस्क्रायबरमुळे सुद्धा खूप एनर्जी येते व्हिडिओ बनवायला. आणि त्याच्यानंतर मग सारामृतचे तीन अध्याय वगैरे वाचले.